आज सोलापुरात भाजपाच्या कार्यकर्त्यांनीच भाजप विरोधात आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. भाजपमध्ये अनेक नेत्यांना प्रवेश दिला जाणार आहे. या प्रवेशामुळे भाजपसाठी आतापर्यंत काठ्या लाठ्या खाल्लेल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल अशी भीती व्यक्त करत कार्यकर्त्यांनी थेट भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी कार्यकर्त्यांनी निवेदन देत आपली बाजू मांडली. याप्रसंगी तडवळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काही नगरसेवक निवडून आले आणि बापू सत्याहत्तर हजार मतांनी निवडून आले. मग पक्षाला अशी काय आर्थिकता आहे का, गरज आहे, नेमकी काय आहे की त्यांना घेण्याची गरज?
पण मला असं वाटत नाहीये की या सगळ्या लोकांवरती अन्याय होईल. या सगळ्या लोकांचा विचार, जे पंचायत समिती आपल्या ताब्यात आहेत, जे जिल्हा परिषद गट आपल्या ताब्यात आहेत, जे आपल्या नगरसेवकांचे वॉर्ड आपल्या ताब्यात आहेत, जिथे आपली निवडून येण्याची शक्यता आहे, अशा कुठल्याही कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची जी त्यांना अविश्वास वाटतोय तो कार्यकर्त्यांना पण माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही सोडून द्या, या आपल्या मनाच्या काही गोष्टी करू नका. या सगळ्यांना विश्वासात घेऊनच प्रदेश अध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील आणि बापू सुद्धा या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना विश्वासात घेऊनच या बापूंशी माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे. आपण बापूंना विचारू शकता. तुम्हाला खोटं वाटत असेल तर आंदोलन करू नये. तुम्हाला मी सांगते, बापूंना फोन लावून द्या. मी बापूंशी माझं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. बापूंनी मला सगळ्यांना बापूंशी माझं बोलणं झालंय. बापूंचं प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे. आणि हा जो निर्णय होतोय हा सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की घेतला जाईल.
भाजप भाजप भाजपचे कार्यकर्त्यांचं आंदोलन म्हणायचं की केवळ बापू समर्थक आंदोलन तुमच्या बोलण्यावर सगळं दिसतंय?
बापू समर्थकांचं नाही, दक्षिण मधले सगळे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत ते पण या आंदोलनामध्ये सहभागी असेल, त्यांनाही माझं असं सांगणं आहे की प्रदेश अध्यक्षांच्या लेवलवरती हा विषय आपण नक्की सोडू. धन्यवाद.
यापूर्वी भाजपमध्ये शिस्तीचा पक्ष म्हणून म्हटलं जातं, असं कधी आंदोलन झालेलं नाही.
हा भाजप हा शिस्तीचाच पक्ष आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांचा गैरसमज झाला असेल तर तो आपण त्यांचा गैरसमज
या संदर्भात
सर्वत्र ठिकाणी दक्षिणमध्येच विरोध जास्त होतोय.
शिस्तभंगाची कारवाई होईल का?
पत्र पत्रकार परिषद सुरू असताना ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते बोलतायत,
या सगळ्या कार्यक्रमाचा निर्णय घेतला जाईल. प्रदेशाध्यक्षांशी संवाद साधून याबाबत आपण निर्णय घेऊ.
पण राज्यभर काही पक्षप्रवेश होत आहेत, अनेक ठिकाणी राज्यामध्ये भाजपमध्ये एंट्री जे आहेत माजी आमदारांची होते. खरं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने भाजप पक्षवाढीसाठी काम करते, कशा प्रकारे?